आता एक मोठी बातमी. शिंदेंच्या शिवसेनेचे आमदार Sanjay Gaikwad यांनी केलेल्या वक्तव्यामुळे आता नव्या वादाला तोंड फुटण्याची शक्यता आहे. ठाकरेंच्या शिवसेनेकडून सोमवारी राज्यभरात करण्यात आलेल्या आंदोलनावर Sanjay Gaikwad यांनी टीका केलेली आहे. माझी कॉपी उबाठाच्या बापालाही जमणार नाही असं वादग्रस्त वक्तव्य Sanjay Gaikwad यांनी केलंय. Sanjay Gaikwad यांच्या या वक्तव्यामुळे नवा वाद निर्माण होण्याची शक्यता आहे. विरोधी पक्षाला माझी कॉपी करणं जमणार नाही, मी ओरिजिनल आहे असंही ते म्हटलंय. उबाठाला काहीही काम उरलेलं नाहीये असा टोलाही त्यांनी लगावलाय.
या पहिली गोष्ट तर या विरोधी पक्षाला महाराष्ट्रात काही काम शिल्लक राहिलेलं नाही आहे, रिकाम विरोधी पक्ष राहिलेला आहे. लोकांच्या प्रश्नावर त्यांनी ब-, बोललं पाहिजे, शेतकऱ्यांच्या प्रश्नावर बोललं पाहिजे, बेरोजगारावर बोललं पाहिजे. विरोधी पक्षाचं ते काम असतं, पण केवळ विरोधाकरता विरोध करायची भूमिका महाराष्ट्रातल्या सगळ्या विरोधी पक्षाची आहे. आणि माझी, अ, कॉफी करायला त्यांना दहा जन्म घ्यावे लागतील. माझी कॉफी, मी ओरिजिनल आहे, त्यामुळे माझी कॉफी करणं हे उबाठाच्या बापाला जमणार नाही.